निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेर शहरात आमदार अमोल खताळ यांना मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद मिळतोय. संगमनेर नगर परिषदेची निवडणूक सध्या चांगलीच रंगात आली आहे. शहरात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांच्या प्रभागनिहाय भेटींना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वजण आमदारांशी संवाद साधण्यासाठी पुढाकार घेत आहेत. त्यांच्या भेटीवेळी नागरिकांनी व्यक्त केलेलं स्वागत, कृतज्ञता आणि कौतुक यामुळे संपूर्ण वातावरण एक वातावरणामध्ये एकच वेगळाच उत्साह संचारलेला आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात आमदार अमोल खताळ तळमळीनं भेट देत असून नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेत आहेत, अपेक्षा आणि सूचना शांतपणे ऐकून घेत आहेत. त्यांच्या कामकाजातील पारदर्शकता, विकासभिमुख दृष्टिकोन आणि सहज साधेपणाने भेटणारी कार्यशैली यामुळे सामान्य नागरिकही भावूक होत आहेत. अनेक जण पुढे येऊन सांगत आहेत की आमदार कसा असावा याचं खरं उदाहरण म्हणजे अमोल खताळ. प्रभागात होत असलेल्या भेटीदरम्यान विकास कामांबाबतचं तपशील, भविष्यातील योजना आणि शहराचा कायापालट कसा करायचा याबद्दल ते नागरिकांशी मनमोकळेपणाने चर्चा करतायत. विशेष म्हणजे आमदार ज्या प्रभागात पोहोचतात तेथे नागरिकांची अमाप गर्दी बघायला मिळते. त्यामुळे आता विश्वासाचं जिवंत उदाहरण आमदार अमोल खताळ हे ठरत आहेत. त्यांच्या भेटीच्या ठिकाणी तयार होणारा उत्साह, मोठी उपस्थिती आणि लोकांचा वाढता पाठिंबा हे शहरातील राजकीय वातावरण अधिकच रंगतदार बनवत आहे. नागरिकांपैकी अनेकांनी आमदार खताळ यांना सांगितलं, साहेब आपण काळजी करू नका, आमचा विश्वास ठाम आहे. शहरातील बहुसंख्य लोक महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशीच उभे राहतील. संगमनेरमधील ही जनभावना आणि नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद पाहता आगामी निवडणुकीत वातावरण किती तापलं आहे याची प्रचिती येते. विकास, संवाद आणि संपर्क यावर आधारलेली आमदार अमोल खताळ यांची प्रभाग भेट मोहीम सध्या शहरात चर्चेचा विषय ठरते. Rajsatta news bureau, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.